जय हिंद आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल कोल्हापूर जिल्ह्यात पहिली मुस्लिम परिषद औरवाड इथे यशस्वीरित्या संपन्न झाली मुस्लिम न्याय हक्क संघर्ष समिती कोल्हापूर जिल्हा यांच्याकडून आयोजित मुस्लिम जनजागृती मेळाव्याला मोठा प्रतिसाद भेटला मेळाव्याला हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी उपस्थिती दाखवली आणि मुस्लिम समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध रणशिंग फुंकले शनिवार दिनांक नऊ मार्च रोजी शिरोळ तालुक्यातील औरवाड मध्ये हजरत वजीर शहा बाबा दर्गा मैदानावर हा मुस्लिम जनजागृती मेळावा संपन्न झाला या कार्यक्रमाचे अध्यक्ष हजरत मौलाना मुफ्ती रिजवानुल हसन साहब अहमदनगर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे सुकुमार कांबळे दंगामुक्त महाराष्ट्र अभियानचे अध्यक्ष माननीय शेख सुभान अली झाकीर हुसेन शिकलगार सादिक शेख चरणदास कांबळे औरवाडचे सरपंच शपी पटेल सईद जनाब इम्रान संधी या प्रमुख मार्गदर्शक आणि वक्त्यांनी मेळाव्याला हजेरी लावली मागील दिवसा चा अनेक दिवसापासून पुरोगामी कोल्हापूर जिल्ह्यात अल्पसंख्याक मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचाराचा काळ सुरू झाला अनेक मुस्लिम तरुणांवर खोटे आरोप दाखल झाले मुस्लिम तरुणांना मारहाण करण्यात आले मुस्लिम समाजाने या अन्याय अत्याचाराविरुद्ध बेकायदेशीर कार्याविरुद्ध कायदेशीर उत्तर देण्यासाठी संविधानिक लढा म्हणून या समितीची स्थापना आम्ही केली अशा प्रकारे समितीचा उद्देश स्पष्ट करून समितीचे वक्ते सलमान नाईकवाडे यांनी मेळाव्याची प्रस्ताविका केली सर्व प्रमुख वक्ते म्हणून मार्गदर्शक यांची भाषणे मुस्लिम समाजाला प्रेरणा देणारी धाडस देणारी आणि अन्यायाविरुद्ध घणाघात करणारी होती प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी आपल्या मताचा वापर करून या जातीवादी सरकारची व्यवस्था उद्ध्वस्त करून टाकू असे संपूर्ण बहुजन समाजाला आवाहन केले छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि मुस्लिमांचे काय संबंध होते शिवाजी महाराज हे मानव कल्याणकारी राजा होते असा इतिहास शेख सुभान अली यांनी आपल्या भाषणातून स्पष्ट केला पॅन्थरचे अध्यक्ष दीपक केदार यांनी मुस्लिम समाजासाठी लढत लढत जीव द्यायला मागे हटणार नाही हे जातीवादी सरकार दलित मुस्लिम एक होऊन उधळून टाकू असा घणाघात पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी केला मेळाव्याचे अध्यक्ष मौलाना रिजवानुल हसन साब यांनी इस्लाम मानवतेचा आणि शांतीचा संदेश देणार आहे असे आपल्या भाषणातून जाहीर केले प्रथम मुस्लिम न्याय हक्क संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून प्रमुख मार्गदर्शक आणि वक्त्यांचे स्वागत करून सत्कार करण्यात आला दरम्यान यावेळी समितीचे इम्रान संधी इरशाद मुजावर नईम चौगुले सलमान नायकवाडे अजमेर हकीम रियाज वर्गे समीर अत्ता रशीद मुल्ला सलीम कोरबू तसेच इतर समिती सदस्यांनी या जिल्ह्यातील पहिला मुस्लिम मेळावा घेण्यासाठी अत्यंत परिश्रमाची भूमिका पार पाडली नैम चौगुले यांनी अखेर मेळाव्याला हजेरी लावलेल्या सर्वांचे आभार मानून सांगता केले संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा अपडेट रहा तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अतार बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा जय हिंद वफादारी की बात मत करो लड़की के चक्कर में देश के साथ गद्दारी करने वाला प्रदीप कुरळकर किस जात का है उस जात का नाम नहीं बताऊंगा क्योंकि मैं जातिवादी नहीं मैं आंबेडकरवादी हूं कोण गेला आहेシャル रिपोर्टिंग करायला प्रदीप कुरळकर कोण आहे कोण आहे प्रदीप कुरळकर पूरीचा चक्कर मध्ये पाकिस्तानला माहिती चोवीस तारखेचे अस्तर यत्ताच्या चार फेर फरवरी दोन हजार ची बातमी आहे सत्येंद्र झाला एक आयएसआय सोबत त्या ठिकाणी देशाची महत्वपूर्ण माहिती पाठव अरे गद्दार तुम्ही बुरटे चोर तुम्ही आणि आम्हाला एकट्याला गाठू गाठू मारताय मी या स्टेज वरच्या वक्त्यांना संवेदनशीलपणे आवाहन करतोय की पीडित हा खूप कमकुवत असतो एका गावामध्ये एकच दलित घर होत आणि त्याला मारण्यात आलं रडत रडत तू एका नेत्याकडे गेला आणि नेत्याला म्हणला साहेब मला मारलय साहेब एवढा दीडशाना होता तो म्हणला मग तू जा आणि त्याचे हात तोडून इकडे ये बघा आता पूर्ण गावात एकच घर त्याची लढाई पाचशे लोकांशी आणि सल्ला काय दिलाय तू जान त्यांचा हात तोडून माझ्याकडे आणि मग मी लढतो अस नाही या सगळ्या या समूहा पुढे येण्याची कुणाची एकट्यालाच ते काटून मारतात म्हणूनच आम्ही मजलूम म्हणतो म्हणूनच आम्ही शोषित म्हणतो म्हणूनच आम्ही गरीब म्हणतो आणि त्या एकट्याला वाचवण्यासाठी जनजागृतीची नाही फॉर जशाची तशी उत्तर देणे ही भूमिका आपली या ठिकाणी असायला पाहिजे खरंच असणार या माध्यमातून आपण लढू शकतो कोल्हापूर मध्ये एक चांगली बातमी तुमच्या पुढे पर्यंत आणतोय या ठिकाणी एक स्टेटस ठेवलं होतं तीनशे शहात्तर कलमाच्या संदर्भात मुस्लिम बांधव आहे ते स्टेटस ठेवल्यानंतर त्याचा गुन्हा दाखल झाला गुन्हा झुंडीने दाखल केला गुन्हा दाखल करून पोलिसांना घ्यावा लागला <laughs> पोलिसांना तो गुन्हा घेतला त्याला त्या ते ठिकाणी आणि तो हायकोर्टात गेला मुंबई हायकोर्टाने ते कलम तसच ठेवलं तू भावना दुखवल्याच सुप्रीम कोर्टामधून परवा दिवशी या याचिकेचा निकाल आला आणि त्यांनी सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जिवंत आहे आर्टिकल एकोणीस जिवंत आहे बोलण्याचा अधिकार जिवंत आहे त्याची निर्दोष मुक्तता आणि ती याचिका आपल्यासाठी आता महत्वाची या ठिकाणी तुम्हाला मी चॅलेंज देतोय सत्ता गेल्यानंतर हे दोन तीन बाडूळ तर दिसतच नाहीत महाराष्ट्र चॅलेंज देतो अरे काय बजाल पोलिसांना राग का येत नाही मला कळत तो शिंगम पिक्चर काय फक्त नावासाठीच नावासाठी अरे चिटिंग चिटिंग काढायला काय तो काय शिकरेंग मत काय शेवटला गोल राऊंड दिले करून गांडीवला आता आणायचे होत त्यावेळेस <laughs> चिटिंग आहे चिटिंग शिंगम शिंगम चिटिंग आहे सिंगम <laughs> अरे क्या सिंगम सिर्फ पिक्चर नाही आहे क्या हिरमाय जरा जसा बोलतो काय बोलला तो तुम्हाला अस्मिता का महाराष्ट्रातल्या पोलिसांना आत्मसन्मान नाही का आणि ते छटाकोर्वे काय बनलं काय करशील पोलिसांना जास्तीत जास्त व्हिडिओ काढून तुझ्या बायकोला दाखवशील तरी राग येत नाही राऊट करून याच्या गाडूला आता मारल्या जात नाही तुम्ही नका ना मारू तुम्ही आमचे पोलीस आहेत पण तुमच्या बायकोला कोणी बोलत असेल तर ती आमची बाई नाही का जर पोलिसांच्या बायकाला कोणी टार्गेट केलं तुम्हाला आम्ही ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही हा इशारा या माध्यमातून काही करायचं पोलिसांना शिवाय अनेकांचं निलंबन आणि पुढं आम्ही बोलायला लागलो कि म्हणते भाडकाऊ बोलतो अरे <laughs> भाडकाऊ बोलत असेल भाड खाऊच्या हृदयात बोलतानी बोलणार ही आमची भूमिका आणि म्हणून मित्रांनो एकावर एक घटना या राज्यात होत आहेत तुम्हाला जाता जाता एकच सल्ला देतो सुकुमार कांबळे साहेबांनी एक सल्ला खूप चांगला दिलाय तुम्ही हसत बसला असता परंतु त्याच्यात खूप गांभीर्य होते मत मतच आपल्याला वाचू शकता की सत्ता बदलावी लागेल आणि सत्ता बदलवणारे भाषण तुम्हाला ऐकावं लागतील सत्ता बदलून टाकणारी व्यवस्था तुम्हाला उभा करावं लागेल